नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर धान बोनस जे होतं शेतकऱ्यांचं ते आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सोमवारपासून जमा होणार आहे. पूर्ण बातमी बघूया मित्रांनो. अजून एक बातमी आहे की बघा, धानाच्या बोनससाठी शेतकऱ्यांना आता 85 कोटींचा निधी प्राप्त, म्हणजे जिल्हानिहाय ही माहिती आता आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्यानुसार हे धान बोनस आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सोमवारपासून मिळणार आहे. सविस्तरमध्ये जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना अखेर बोनसची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बोनससाठी लागणारा निधी शासनाने 26 मार्च रोजी उपलब्ध करून दिला आहे. 26 मार्च रोजीपासून हा बोनस शेतकऱ्यांना उपलब्ध झाला आहे, त्यामुळे थोडा दिलासा मिळाला आहे. मात्र सलग आलेल्या सुट्ट्या आणि NEML पोर्टलवर याद्या अपडेट झाल्या नसल्याने सोमवारपासून ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धानाला हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरपर्यंत देण्याची घोषणा केली होती. म्हणजे 20 + 20 40,000 रुपये बोनस हा मिळणार आहे. पण या घोषणेनंतर तब्बल 4 महिन्यांनीही 26 फेब्रुवारी 2024 रोजी संबंधीचा शासन निर्णय काढण्यात आला. त्यामुळे मार्च महिन्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम जमा होण्याची अडचण निर्माण झाली. शासनाने मागील वर्षापासून धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल हेक्टरी बोनस जाहीर करण्याची सुरुवात केली. हिवाळी अधिवेशनात शासनाने धानाला हेक्टरी 20,000 रुपये बोनस 2 हेक्टरपर्यंत देण्याची घोषणा केली. याचा लाभ केवळ शासनाच्या NEML पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणाऱ्या शेतकऱ्यांनाच घेतला जाणार असल्याचे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी NEML या पोर्टलवर ऑनलाईन अपडेशन केलं होतं त्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. 1,55,061 शेतकऱ्यांना मिळणार लाभ. या शेतकऱ्यांना बोनसची रक्कम देण्यासाठी शासनाने जिल्हा मार्केटिंग फेडरेशन 300 कोटींची, आता ही फक्त ह्या जिल्ह्याची आहे, 31 मार्चपूर्वी जमा झाला असता बोनस. मात्र जो काही अडचण आली ती या बोनसची प्रतीक्षाच होती. 31 मार्चपूर्वी कर्जाची परतफेड करावी लागणार असल्याने त्यापूर्वी निधी मिळावी ही शेतकऱ्यांची प्रतीक्षा होती. तर कोरेगाव बघा, एक बहुतांश शेतकऱ्यांना याचा लाभ होतोय. शेतकरी आता स्वतःहून त्यांचे फीडबॅक देत आहे. 31 मार्चपूर्वी मिळाले असते तर बरे झाले असते. का मिळाले असते तर बरं झालं असतं? कारण की जी पीक कर्जाची उचल करणारे शेतकरी आहेत त्यांना 31 मार्चपूर्वी मिळालं असतं तर त्यांनी त्यांचं पीक कर्ज जे होतं ते पीक कर्ज भरलं असतं, असं त्यांचं म्हणणं आहे. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही बातमी आली आणि प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, तुमची अपडेट केलं असेल, तुम्ही माहिती दिली असेल शासनाला तर नक्कीच तुम्हाला याचे पैसे मिळतील. सोमवारपासून तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला लाईक करा आता, कारण की आनंदाची बातमी आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.